नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालकांसाठी आपण अतिशय महत्त्वपूर्ण update time to time share करत असतो. त्यामुळं अनेक मुलांना ॲडमिशन प्रक्रियेमध्ये लाभ होतो. त्यामुळं जे जे काही नवीन पालक पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असेल, त्यांनी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काय व्हिडिओ आम्ही तुम्हाला शेअर करतो त्याला लाईक नक्की करत जावा. त्यामुळे आपल्याला थोडंसं मोटिवेशन मिळतं. आणि बरेचसे जे व्हिडिओ आपण शेअर करतो, अगदी म्हणजे अगदी वास्तव परिस्थितीला धरून ते असतात. त्यामध्ये जे काय आपण अंदाज व्यक्त केलेले असतात किंवा जे काही गाईडलाईन दिलेले असतात, ते बऱ्याचदा मिळत्या जुळत्या असतात. तसेच एक गाईडलाईन आपण काल परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली होती की लवकरच महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं पुढच्या राऊंडचं शेड्यूल जाहीर होईल. तर त्याच संदर्भानं आपण हा एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता जसं आपण बघितलं की MCCनं त्यांचं राऊंड जे काही सेकंड राऊंड होतं त्याचं शेड्यूल रिवाईज केलेलं, इतरही राज्यांनी त्यांचे शेड्यूल रिवाईज केलेले होते, परंतु महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडच्या संदर्भाने कुठलीही माहिती किंवा कुठलंही वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर केलेलं नव्हतं. परंतु आज 16 सप्टेंबर आहे आणि अगदी 10 मिनटापूर्वी जे ते महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं दुसऱ्या राऊंडच्या संदर्भाने एक महत्त्वपूर्ण वेळापत्रक जे आहे ते त्या ठिकाणी शेअर केलेलं आहे. नेमकं ते काय आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतोय. तर जसं आपण बघत होतो, MBBS BDSचा दुसरा राऊंड कधी सुरू होणार, तर त्याचं उत्तर असं आहे की जे पहिलं राऊंड संपतंय, ऑलरेडी संपलेलं आहे महाराष्ट्राचं, त्यानंतर दुसऱ्या राऊंडसाठी साधारण एकूण किती सीट्स उपलब्ध असतील, मग जे आपले एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत त्यांच्या वाढलेल्या जागा असतील किंवा नव्यानं मान्यता मिळालेलं कॉलेज असेल किंवा जे आपले ऑलरेडी कॉलेजेस आहेत तिथं जे नॉन रिपोर्टेड सीट्स आहेत की जिथं अलॉटमेंट झाली परंतु विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असल्यामुळं जाऊन ॲडमिशन घेतलं नाही, अशा ज्या जागा असतील, अशा एकत्रित ज्या जागा आहेत त्याचं seat matrix, publication of seat matrix हे 19 सप्टेंबरला उपलब्ध होईल. म्हणजे अगदी 3 दिवस त्याला कालावधी आहे असं आपण गृहीत धरूया. आणि जे विद्यार्थी ज्यांनी रिटेन्शन भरलेलं नाही आहे पहिल्या राऊंडमध्ये, ॲडमिशन मिळालं परंतु त्यांना पुढच्या राऊंडसाठी जायचं होतं, अपग्रेड करायचं होतं किंवा फ्री एक्झिट घेतलेली असेल, अशा मुलांना चॉईस फिलिंग करण्याच्या संदर्भाने 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर असा साधारण 20, 21, 22 3 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खरं म्हणजे 22 तारखेला घटस्थापना आहे, परंतु स्टील हे जे वेळापत्रक आहे ते आपल्याला फॉलो करावं लागेल. आणि चॉईस फिलिंग करत असताना जो काय टाईमलाईन दिलेली त्यामध्ये 22 तारखेला रात्री उशिरापर्यंत वेळ दिलेला आहे. खरं म्हणजे CET सेलनं हा थोडासा चांगला पॉझिटिव्ह बदल केलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. सो थोडक्यात 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला कॉलेजेस भरायचे आहेत, प्रेफरन्सेस भरायचे आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे.
जे विद्यार्थी दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगची प्रक्रियेमध्ये राहतील किंवा चॉईस फिलिंग करतील, अशा मुलांची सिलेक्शनची यादी किंवा अलॉटमेंट म्हणूया आपण त्याला, ती 24 सप्टेंबरला पब्लिश होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना या दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल, अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर असा साधारण 5 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो जे जे दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घेतील त्यांनी रिपोर्टिंगची डेटसुद्धा आवर्जून लक्षात ठेवावी, 25 तारखेपासून 29 तारखेपर्यंत. आता जसं पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिटचा ऑप्शन होता उपलब्ध, तो मात्र या दुसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध नसेल. त्यामुळं दुसऱ्या राऊंडमध्ये जात असताना तेच कॉलेजेस भरणं अपेक्षित आहे जे आपल्याला पाहिजेत. तुम्ही ज्या कॉलेजला तुम्हाला जायचं नाही आहे ते कॉलेज पण टाकून ठेवाल, तिथं जर अलॉटमेंट आली आणि मग जर तुम्ही म्हटलात की आता मला तिथं ॲडमिशन नको घ्यायचं, तर मग अननेसेसरी तुम्हाला तुमचं जे आहे ते रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल. अर्थात तिसऱ्या राऊंडच्या पूर्वी परत रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध होते, परंतु अननेसेसरी मग रजिस्ट्रेशन करा, परत 1000 रुपये फीस भरा, ह्या सगळ्या बाबी समोर येतात. त्यामुळं चॉईस फिलिंग करताना अगदी काळजीपूर्वक ही चॉईस फिलिंग आपण सगळ्यांनी करावी. जे जे विद्यार्थी MBBSच्या ॲडमिशनच्या प्रतीक्षेत आहेत, BDSच्या प्रतीक्षेत आहेत, अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीनं हे शेड्यूल अतिशय महत्त्वाचं होतं, जे तुम्हाला अगदी काही सेकंदाच्या, काही मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, सगळ्यांना या दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांचं जे काय ड्रीम आहे MBBSचं ते पूर्ण होण्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.